नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी हॉटेल स्टाईल किंवा धाबा स्टाईल चमचमीत काजू मसाला घरच्या घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर या ठिकाणी मी घरातील वस्तू वापरूनच भाजी बनवलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघितली तर मला खात्री आहे तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. तर तुम्हाला सुद्धा अशीच भाजी बनवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया.
तर सुरुवातीला येथे मी 150 ग्रॅम काजू घेतलेले आहे.
तर येथे आपल्याला काजू मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याला काजू असे खरपूस भाजून घ्यायचे आहे.
काजूला ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला काजू तळून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी आपल्या काजूला असा छान कलर आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काजू काढून घेऊ. आता आपण हे काजू पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. तर या ठिकाणी कढईमध्ये एक्स्ट्राचं तेल आहे त्यामध्येच आपण कांदा सुद्धा भाजून घेणार आहे. तर येथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे आणि ते असे लांब चिरून घेतलेले आहे. तुम्हाला हवा तसा कांदा तुम्ही बारीक किंवा जाड कापू शकता. तर येथे आपण ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल भाजी बनवणार आहे. तर हा कांदा तेलामध्ये नरम होईल तोपर्यंतच हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला कांदा नरम होईल तोपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला नरम झाल्यानंतरच आपण यामध्ये 2 हिरव्या मिरच्या सुद्धा घालून घेणार आहे. तर यामध्ये आपण 5-6 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं सुद्धा घेणार आहे आणि ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मिरची, लसूण आणि आलं हे सुद्धा आपल्याला एका मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर येथे मी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे आणि त्याचे असे जाड काप करून घेतलेले आहे. हॉटेलमध्ये शक्यतो मसाला भाजत असताना टोमॅटोचा उपयोग करतातच. टोमॅटो तेलामध्ये आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये टोमॅटो लवकर नरम होतो. तर येथे मी पाव वाटी काजू भिजवून घेतलेले आहे. साधारणतः हे 15-16 काजू असतील. हे काजू मी साध्या पाण्यामध्ये 4-5 तास भिजवून घेतलेले आहे. तुम्हाला भाजी लवकर बनवायची असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये हे काजू 15-20 मिनिटांसाठी भिजू दिले तरी सुद्धा चालेल. तर या मसाल्यामध्ये भिजत घातलेल्या काजूमुळे या मसाल्याला ग्रेव्ही अशी छान येते. आणि या मसाल्यामध्येच आपण अर्धा चमचा मीठ सुद्धा घालून घेणार आहे. हा मसाला भाजत असतानाच यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे मसाल्याला अशी छान चव येते. 1-2 मिनिट आपण हे असंच शिजवून घेणार आहे. हा मसाला आपण 1-2 मिनिट असा शिजवून घेऊ म्हणजे ह्या सर्व भाज्या एकजीव होतील आणि त्यामुळे याला छान अशी चव येईल.
यावर झाकण ठेवून आपण हा मसाला असाच 1-2 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. 1-2 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला मसाला नरम झालेला आहे. या ठिकाणी आपण झाकण लावून मसाला शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपला मसाला छान नरम झालेला आहे. तर आता आपण हा मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर न करता हा मसाला असाच बारीक फिरून घ्यायचा आहे. टोमॅटोमध्ये पाण्याचं प्रमाण असतेच, त्यामुळे आपल्याला मसाला फिरवत असताना पाण्याची अजिबात गरज लागत नाही. तर या ठिकाणी मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण वाटून घेतलेला सर्व मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे.
सुरुवातीला आपण 1-1.5 मिनिट हा मसाला व्यवस्थित परतून घेणार आहे.
सुरुवातीला 1-1.5 मिनिट मसाला परतून झाल्यानंतरच आपण यामध्ये 2.5 चमचे लाल मिरची पावडर सुद्धा घालून घेणार आहे आणि यामध्ये आपण 1 किंवा 1.5 चमचा धनेपूड सुद्धा घालून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही धने वापरले तरी सुद्धा चालेल. तर यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद घालून घेणार आहे. Kaju masala bhaji घरच्या घरी बनवण्यासाठी आपण येथे एक सिक्रेट मसाला वापरणार आहे. तर या मसाल्यामुळे भाजीला अशी छान चव येते. तर तो सिक्रेट मसाला म्हणजे किचन किंग मसाला आपण येथे वापरणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही हा मसाला फक्त 2 चमचे जरी वापरला तरी सुद्धा तुमची भाजी हॉटेल स्टाईल होणार आहे. आणि आता आपण हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर आता आपण हा मसाला मंद आचेवरती व्यवस्थित परतून घेणार आहे. तर मधून मधून आपल्याला हा मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला असं छान तेल सुटलेलं आहे. तर या ठिकाणी आपण थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. तर यामध्ये पाणी घातल्यानंतर आपण 1-2 मिनिट हे व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर यामध्ये आपण तळून घेतलेले अर्धे काजू आता वापरणार आहे आणि अर्धे काजू आपण नंतर वापरणार आहे. तर अर्धे काजू आपण भाजी सजवण्यासाठी वापरणार आहोत. तर या ठिकाणी भाजीची चव जेवढी महत्त्वाची आहे त्याचप्रमाणे भाजी दिसणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर यामध्ये आपण काजू घातल्यानंतर हे 1-2 मिनिट व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि मसाला काजूमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला भाजी किती पातळ पाहिजे आहे आणि किती घट्ट ठेवायची आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालून घेणार आहे. तर यामध्ये मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त घालू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला भाजी जरी पातळ दिसत असेल तरी ती शिजल्यानंतर भाजी घट्ट होते. तर या ठिकाणी आपण भाजीला 2-3 मिनिट छान उकळ काढून घेणार आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे.
तर आपण मसाला भाजत असताना सुद्धा आपण अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे आणि यामध्ये मी आता 1 चमचा मीठ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ कमी जास्त वापरू शकता.
तर येथे आपल्या भाजीला अशी छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान तरी सुद्धा आलेली आहे.
तर या ठिकाणी आपण काजू तळून घेतलेले आहे,
ते आता आपण या भाजीवरती सजवून घेणार आहे. तर या ठिकाणी भाजीवरती काजू सजवून ठेवले तर भाजी दिसायला पण खूप छान दिसते. घरातील मसाल्यांमध्येच ढाबा स्टाईल काजू मसाला आपण घरच्या घरी भाजी तयार करू शकतो आणि जास्त मेहनत न घेता ही भाजी झटपट तयार होते. तर यामध्ये आपण सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहे. तर या ठिकाणी मी कोथिंबीर सर्वात शेवटी वापरलेला आहे, कारण तर अशी हिरवीगार कोथिंबीर भाजीमध्ये दिसायला खूप छान दिसते, म्हणून आपण या ठिकाणी कोथिंबीर सर्वात शेवटी वापरलेला आहे. तर या ठिकाणी आपली ढाबा स्टाईल काजू मसाला भाजी तयार झालेली आहे. तर ढाबा स्टाईल हॉटेल स्टाईल काजू मसाला घरच्या घरी नक्की करून बघा. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.